डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचं भूमिपूजन माझ्या हस्ते झालं हे माझं भाग्य, आमदार महेंद्र थोरवे यांचं प्रतिपादन. गेली 15 वर्षे कर्जतमधील भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी संघर्ष करत होती. या संघर्षाला आज यश आलं असून कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करीत या भवनाचा भूमिपूजन आज आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते श्रीफल वाढवून करण्यात आला. या भूमिपूजनानिमित्ताने कर्जत शहरातून भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. त्यानंतर अग्निशमन दलाशेजारी भूमिपूजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. शेकडोच्या संख्येने भीम अनुयायी या भूमिपूजन सोहळ्यात सहभागी होत आले होते. आलेल्या सर्व भीम अनुयायांमध्ये आज वेगळाच उत्साह पाहायला मिळाला. दुपारच्या कडक उन्हात रॅली काढून त्यांनी झालेला आनंद साजरा केला. त्यानंतर रॉयल गार्डन येथे भव्य अशी सभा घेण्यात आली. या सभेला संबोधित करताना आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जत शहरात भव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन बनावं हे माझं स्वप्न आज सत्यात उतरलं. माझ्या हातून भूमिपूजन होणं ही बाब माझ्यासाठी अभिमानाची आहे. डॉक्टर बाबासाहेब हे कोणत्या विशिष्ट धर्माचे नसून ते गोरगरीब जनतेचे होते. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा आहे, त्यांचे विचार जोपासणार आहे. अनेक जणांनी कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन होऊ नये यासाठी प्रयत्न केले, मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय आहेत हे त्यांना मी आज सांगणार आहे, असे वक्तव्य केले. या भूमिपूजन सोहळ्याला जिल्हाप्रमुख संतोष भोईर, नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, राहुल डालिमकर यांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
ते स्वप्न मी या मतदारसंघाचा आमदार झाल्यापासून पाहिलेलं होतं. जो संघर्ष संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी 15 वर्ष सुरू ठेवलेला होता, तो संघर्ष मीही 15 वर्ष माझ्या डोळ्यांनी पाहत होतो. आणि त्या संघर्षामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते होत आहे, हे माझं भाग्य मी या ठिकाणी समजतो. हा महिना ऑक्टोबर महिना आहे. आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे, त्यांच्या विचारांना मानणारे सर्व कार्यकर्ते आहात. या महिन्याचा हा पवित्र महिना म्हणून ओळखला जातो, हे मान्य आहे ना? याच महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते. त्या ऐतिहासिक निर्णय आपल्या सर्वांना माहिती आहे. 24 ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो म्हणजे बुद्ध आणि धर्म हा एकत्र जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केला, तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असणारा पक्ष 3 ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली. तो पक्ष होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाची स्थापना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महिन्यामध्ये केलेली होती. आज कर्जतमध्ये ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनचं भूमिपूजन आज होत आहे, ते सुद्धा 6 ऑक्टोबरला याच महिन्यामध्ये मी घेतलेलं आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित नेते नव्हते, दलित लेबल त्यांना लागलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्यांच्या गोरगरिबांचे नेते होते, सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व होतं. या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वीपासून हे रत्न या देशामध्ये जन्माला आलेलं होतं आणि हा संघर्ष संपूर्ण या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून सर्व संघर्ष त्यांनी लहानाचं मोठेपण या संपूर्ण भारत देशामध्ये काढलेलं होतं. या देशाला स्वातंत्र्य 1947ला मिळालं आणि खऱ्या अर्थाने या देशाला पुन्हा एकदा एक संघ ठेवावा, हा देश कायद्याच्या तत्वात चालावा, लोकशाही पद्धतीने हा देश चालावा आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्या सर्वांना लोकशाही उभी करून दिली. ते संविधान या देशाला जर कोणी दिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. म्हणून आज आपण सारेजण आज हे स्वप्न या ठिकाणी पाहतात. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय, जगभरामध्ये आपण फिरतो, जगभरामध्ये आपण फिरत असताना आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. मी आतापर्यंत अनेक कार्यक्रम केले, अनेक कार्यक्रमांना उपस्थिती राहिली, अनेक महात्म्यांची पुस्तकं वाचली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचल्यानंतर मित्रांनो, जे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासमोर, या देशासमोर जे उभं केलेलं आहे, असा महामानव होणे नाही मित्रांनो, असा महामानव होणे नाही. त्यांनी जे विचार संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिलेले आहेत ते विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाल टिकवायचे आहेत. आणि म्हणून हा संघर्ष चालू होता. अनेक लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला होता, मी त्यावर खोलवर जाणार नाही, परंतु जे स्वप्न, मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेलं नेतृत्व आहे, कुठल्याही प्रकारचा खासदार आमदाराचा मुलगा मी नाहीये, मी सर्वसामान्य कुटुंबातला, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेले आहे आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभारत आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे की काही 5-10 वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा होते आणि कोलंबिया विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झालेले होते आणि कोलंबिया विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाले. आपण सारेजण आंबेडकर वाचले असाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेतील शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं होतं.
आणि त्या विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाले म्हणून त्या विद्यापीठामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विमोचन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार होता, 250 वर्ष पूर्ण झाले म्हणून. कोलंबिया विद्यापीठाच्या त्या संस्थेने त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या बुद्धिमान 100 विद्यार्थ्यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण सगळे तरुण आहात, सगळं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात. मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या ठिकाणी सांगायला उभं राहिलेलो आहे. 250 वर्ष त्या कोलंबिया विद्यापीठाला पूर्ण झाले म्हणून 100 बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्कारांची यादी त्या ठिकाणी समोर ठेवली की ज्या विद्यार्थ्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये उत्तीर्ण गुण मिळवले होते, उत्तीर्ण चांगलं विद्यार्थी म्हणून नाव कमवलेलं होतं. मित्रांनो, सांगायला तुम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतोय, या कोलंबिया विद्यापीठाच्या कमिटीने त्यावेळेचे 100 गुणवान विद्यार्थ्यांचा, बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता. त्या कार्यक्रमामध्ये सर्वात प्रथम नाव कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं.